जर एखाद्या व्यक्तीवर भूत, प्रेत, आत्मा किंवा काळ्या जादूचा प्रभाव असेल तर त्याच्या वागण्यात, शरीरात व मानसिक स्थितीत काही खास लक्षणं दिसून येतात. लक्षात ठेवा, जर डॉक्टरांकडे अनेक वेळा दाखवलं तरीही काहीही निदान होत नसेल किंवा तब्येत सुधारत नसेल तर शक्यता आहे की त्या व्यक्तीवर कुठल्या तरी नकारात्मक शक्तीचा प्रभाव आहे. ही काही प्रमुख लक्षणं खालीलप्रमाणे आहेत. घराबाहेर जाण्याची अनिच्छा. ज्यावर प्रभाव असतो तो व्यक्ती कितीही गरजेचं काम असलं तरी घराबाहेर जायला टाळतो. गेल्यासही तो योग्य ठिकाणी जात नाही, एकटाच वेगळ्या ठिकाणी वेळ घालवतो. नंबर दोन, स्वभावात अचानक बदल. तो व्यक्ती चिडचिडा, हट्टी आणि सतत भांडण करणारा होतो. घरच्या लोकांशी, समाजात कोणाशीही बेकार वाद घालतो. नंबर तीन, शारीरिक कमजोरी. अचानक शरीरात रक्ताची कमतरता जाणवते. व्यक्ती खूप थकलेला आणि अशक्त दिसतो. नंबर चार, केस गळणं. अचानक त्या व्यक्तीचे केस हळूहळू गळायला लागतात, विशेषतः ज्या भागात निगेटिव्ह ऊर्जा जास्त असते तिथे असताना. नंबर पाच, शरीरातून दुर्गंधी येणं. जरी ती व्यक्ती स्वच्छता पाळत असली तरी शरीरातून विचित्र वास येतो. हे भूतांच्या प्रभावाचं लक्षण असू शकतं. नंबर सहा, चेहऱ्याची रौनक हरवणं. चेहऱ्यावर तेज राहत नाही, डोळ्याखाली काळी वर्तुळं दिसतात, चेहरा आजारी वाटतो. नंबर सात, अचानक चक्कर येणं. त्या व्यक्तीला कोणत्याही वेळी चक्कर येते. काही वेळा तो बेशुद्धही पडतो. नंबर आठ, हातपाय थरथरणं आणि बेचैनी. हातपाय सतत हलत राहतात, मन अस्वस्थ राहतं. काही वेळा तो व्यक्ती आपलं डोकं भिंतीला हळूवार आपटत राहतो. नंबर नऊ, एकटं राहणं आणि दुःखी दिसणं. तो व्यक्ती एकटाच राहतो, लोकांपासून दूर जातो, नकारात्मक वातावरणातच जास्त वेळ घालवतो. नंबर दहा, डोळ्यांची हालचाल थांबणं. कधीकधी अशा व्यक्ती डोळा न लपकता एकटक बघतो. हे त्या व्यक्तीवर शक्तिशाली आत्म्याचं नियंत्रण आहे याचं लक्षण आहे. ही लक्षणं अनेकदा अशा लोकांमध्ये पाहण्यात आली आहेत जे नकारात्मक शक्तीच्या प्रभावाखाली असतात. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली असेल तर माझ्या चॅनलला Ak all content ला सबस्क्राईब करा आणि अशाच रहस्यमय, भयप्रद आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. टीप: वरील माहिती पारंपरिक मान्यता, लोककथा व धार्मिक विश्वासावर आधारित आहे. वैद्यकीय सल्ला घेणं देखील आवश्यक आहे. कृपया तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला अवश्य घ्या.